नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज 28 मे, आज 6वी मतदान फेरी आता होऊन गेलेली आहे आणि 7वी अगदी 2 दिवसावरती येऊन पोचली आहे. म्हणजे उद्याला प्रचाराची धामधूम संपणार आहे. 2024च्या निवडणुकीचा प्रचार थंडावणार आहे. त्याच्यानंतर 30 आणि 31 हे 2 दिवस जे असतील ते शांततेत असतील आणि 1 जूनला मतदान होणार आहे. ह्या सगळ्याला सगळेजण उत्सुकतेने वाट बघतायत ती कधी एकदा 1 जूनचं मतदान संपतंय. त्याचं कारण असं की ज्या क्षणी मतदान संपेल त्या क्षणापासून एक्झिट पोल्सचे निकाल जे आहेत ते आपल्याला ऐकायला मिळणार आहेत आणि मग एक्झिट पोल काय म्हणतात ह्याच्यामधलं जे सगळं चर्वित चर्वण आहे त्याच्यामध्ये आपण रंगून जाणार आहोत. आतापर्यंत जे आपल्याला सांगितलं जात होतं ते ओपिनियन पोल्स होते आणि ओपिनियन पोल्स आणि एक्झिट पोल्स मध्ये थोडासा फरक असतो. याचं कारण असं की ओपिनियन पोलमध्ये मतदाराचा कल कुठे आहे ह्याचा जसा अंदाज घेतला जातो आणि तो कल जो आहे तो गेल्या वर्षीपेक्षा किती कुठल्या बाजूला जास्त झुकलेला आहे ह्याच्या साधारण अंदाजावरून आपल्याला प्रत्येक पक्षाला सीटा किती मिळणार हे सुद्धा भविष्य वर्तवलं जात असतं. परंतु एक्झिट पोल मधून मात्र नुकतंच मतदान करून बाहेर पडलेला मतदार जो असतो तो मतदार तुम्हाला मी कोणाला मत दिलं ह्याचा जो संकेत देतो तो अधिक जास्त विश्वासार्ह असतो. असं म्हटलं जातं की जवळजवळ 20 ते 22% मतदार असे असतात की जे शेवटच्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण मत कोणाला द्यायचं ते ठरवतात. म्हणजेच प्रचार पूर्ण संपल्यानंतर जे 2 दिवस त्यांना मिळतात त्या 2 दिवसामध्ये 22 ते 23% मतदार फिरतात. फिरतातच असं नाही, त्यांनी त्यांचं जे मत असतं ते आपण कोणाला द्यावं ह्याचा नक्की ठोकताळा घेतलेला नसतो. ह्याचाच अर्थ असा की ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल ह्याच्यामध्ये जो फरक का पडतो ह्याचा अंदाज तुम्हाला येईल. हे जे 20 ते 22% मतदार आहेत त्यांचा नेमका कल जो आहे तो एक्झिट पोल मधून आपल्याला मिळत असतो. अशा प्रकारे एक्झिट पोल करणारे अनेक सेफॉलॉजिस्ट आज आपल्या भोवती असतात. प्रदीप भंडारी असतील, गुप्ता असतील, यशवंत देशमुख असतील, त्या बाजूला योगेंद्र यादव असतील. ते एक्झिट पोल घेतात की नाही माहिती नाही, परंतु सी वोटर आहे अशा अनेक संस्था आज निर्माण झालेल्या आहेत आणि जवळजवळ 5 ते 6 लोकांकडून एक्झिट पोल मधून जी संख्या वर्तवली जाते ती वास्तवाच्या अधिक जवळ जाणारी असते. त्यामुळे 4 जूनला मतमोजणी होणार त्याच्या अगोदरच म्हणजे 2 दिवस अगोदरपासून आपल्याला साधारणपणे भविष्याचा खराखुरा वेध मिळायला सुरुवात होते. असंही अनेकदा झालेलं आहे की अगदी एक्झिट पोल सुद्धा काही जणांचे चुकलेले आहेत, परंतु ती बाब अलाहिदा. गमतीचा भाग असा की मी हे सगळं कशासाठी बोलते आहे.
मी जे विविध जे सेफॉलॉजिस्ट आहेत ते आज टीव्ही चॅनेलवरती येत आहेत, मुलाखती देत आहेत, परंतु त्यांच्यापैकी अनेकांनी या सर्वाबद्दल मौन पाळायचं ठरवलेलं आहे. कारण अर्थातच इलेक्शन कमिशननी त्यांना त्यांच्या एक्झिट पोलचे जे निकाल आहेत त्याविषयी आपण काहीही मतप्रदर्शन करू नये, 1 जूनला मतदान पूर्ण होईपर्यंत त्यांच्यावरती अशा प्रकारची बंदी घातल्याप्रमाणे असं आहे. त्याच्यामुळे ते लोक त्याचं पालन करताना तुम्हाला दिसत आहेत. एक्झिट पोल म्हणजे लक्षात घ्या, अगदी पहिली फेरी झाली तेव्हापासून त्यांनी बाहेर पडलेल्या मतदाराला प्रश्न विचारलेले असतात, तेव्हा त्यांच्याकडे त्या सगळ्या संख्या आहेत त्या जवळजवळ 6 ते 7 आठवडे पडलेल्या आहेत, परंतु त्या आपल्यापर्यंत आलेल्या नाहीयेत, त्या आपल्याकडे फक्त 1 जून नंतरच येतील. या सर्व लोक जे आहेत आणि ते जे बोलतायत त्याच्यावरती मी एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे, कारण आपल्याला 2 ते 3 दिवसाचा आता अवधी आहेच अजून. महाराष्ट्रातलं तर मतदान पूर्ण संपलेलं आहे, त्याच्यामुळे आपण अतिशय योग्य प्रकारे ह्याचं विश्लेषण सुद्धा कदाचित करू शकू. माझा जो रोख आहे तो आज प्रशांत किशोर ह्यांच्याकडे आहे. तुम्ही बघितलं असेल की प्रशांत किशोर ह्यांनी विविध युट्यूब चॅनेल असतील किंवा टीव्ही चॅनेल असतील ह्यांना प्रदीर्घ मुलाखती दिलेल्या दिसतात. त्याही अगोदरच्या काळात म्हणजे साधारण जानेवारी फेब्रुवारी पासून ते अनेकांना भेटले प्रशांत किशोर आणि त्यांनी जनसुराज अभियान नावाची जी एक संस्था काढलेली आहे आणि त्यानुसार बिहारमधल्या मतदारांशी संपर्क साधण्याचा ते प्रयत्न करतायत, त्यांच्यावरती आपला प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतायत आणि ते बिहारच्या मतदाराला काय काय समजून सांगता आहेत निवडणुकीबद्दल ह्याच्या संदर्भाने अनेक व्हिडिओ मला बघायला, मी जवळजवळ मला वाटते 20-25 तास प्रशांत किशोर या विषयावरती आजपर्यंत खर्च केलेले असतील. तर म्हणजे बरीचशी त्यांची बारीक बारीक वक्तव्य सुद्धा मला या सगळ्या संदर्भात बघायला मिळाली. पण ज्या प्रकारे त्यांनी एक चेहरा सतत असा सर्व चॅनेल समोर प्रशांत किशोर यांचा येताना दिसतोय आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही ठिकाणी अगदी खात्रीपूर्वक ग्वाही दिलेली आहे की 2025 मध्ये जनसुराज अभियान जे आहे ते बिहारमध्ये आपले मतदार उभे करेल, हा एक नवा पक्ष असेल, जनतेमधून सर्व सदस्यांची नेमणूक होईल, निवड होईल आणि त्याच्यानंतर त्यांच्यामधूनच उमेदवार निवडले जातील. हे सर्व उमेदवार जे आहेत त्यांचा आणि आज राजकारणामध्ये भाग घेणारे जे कोणी लोक असतील आणि जे कुठल्याही पक्षामध्ये बिहारमध्ये कार्यरत असतील ते आपल्यामध्ये नसतील, अशी एक प्रशांत किशोर यांनी शक्यता वर्तवली आहे. पण ते तिथेच थांबत नाहीत. ते असं सांगतात की 2025 मध्ये मी डंके की चोट पर म्हणतात तसं सांगतो की बिहारमध्ये जनसुराज पक्ष जो आहे तो राज्य प्रस्थापित करेल आणि जर का त्यांचं राज्य आलं नाही तर मी हे जे सगळं काही हा प्रयोग करतो आहे तो सोडून द्यायला तयार आहे. इतकी ज्यावेळी त्यांनी, याचा अर्थ असा की त्यांनी सर्वस्व आपलं ओतून त्या प्रयोगामध्ये आपण यशस्वी व्हायचंच असा एक चंग बांधलेला आपल्याला दिसतो. तर अशा पद्धतीचे प्रशांत किशोर ज्या वेळेला अनेक टीव्ही चॅनेल आणि युट्यूब चॅनेल मधून मतदारांच्या भेटीला येतात, ते काय बोलतात हे महत्वाचं आहे. ते जनसुराज अभियान तर्फे बिहारमध्ये जेव्हा पदयात्रा करतात तेव्हाची त्यांची भाषणं आणि ते युट्यूब चॅनेलवरती किंवा टीव्ही चॅनेलवरती बोलतात त्याच्यामध्ये महद अंतर आहे. कारण ते ज्या वेळेला युट्यूब चॅनेलवर येतात किंवा टीव्ही चॅनेलवर येतात तेव्हा ते संपूर्ण भारतीय लोकांना संबोधित करताना दिसतात. तर जनसुराजतर्फे जेव्हा पदयात्रा करतात तेव्हा ते मात्र फक्त बिहारच्या जनतेला ऍड्रेस करताना दिसतात. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक मोठा फरक दिसून येतो. मग ह्या सगळ्या ज्या मुलाखती आहेत ह्या प्रशांत किशोर यांनी मुळात दिल्याच का असा मला प्रश्न पडतो. प्रशांत किशोर हे काही सेफॉलॉजिस्ट नाहीयेत, ते स्वतःच म्हणतात मी सेफॉलॉजिस्ट नाहीये. त्यांना पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट असं जे नाव अनेक माध्यमांनी दिलं, अनेक पत्रकारांनी दिलं, त्याबद्दल सुद्धा ते अनेकदा आक्षेप घेतात की तुम्ही माझा जो सगळा जॉब आहे त्याचं उगाचच महिमामंडन केल्यासारखं मला वाटतं. एवढा काही गंभीर शब्द माझा जे मी काम केलं त्याच्याबद्दल वापरायची गरज नाही. मी ज्या ज्या राजकीय पुढाऱ्यांसोबत काम केलं त्यांचा मदतनीस म्हणून मी तिथे होतो आणि त्यांची प्रचार संपूर्ण जी यंत्रणा आहे म्हणा किंवा मोहीम आहे त्या मोहिमेला ती अधिक यशस्वी कशी करता येईल, प्रभावी कशी करता येईल ह्याच्याबद्दल माझ्या काही सूचना असतात आणि त्या सूचना त्यांनी स्वीकारल्या, त्याप्रमाणे त्यांनी काम केलं म्हणून ते यशस्वी झाले. त्याच्यामध्ये माझ्या यशाचा वाटा कमी आहे असं अत्यंत नम्रपणे प्रशांत किशोर सांगत असतात. तेव्हा हे प्रशांत किशोर जे आहेत ते अत्यंत नेमक्या भाषेमध्ये बोलणारे गृहस्थ आहेत. त्यांचं एकंदरीतच जे शैक्षणिक त्यांची पार्श्वभूमी आपण बघितली आणि त्यांची बुद्धिमत्ता बघितली तर ते ज्या नेमक्या शब्दामध्ये आपलं सगळं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न करतात ते आपण समजून घेतलं पाहिजे. अनेकदा मुलाखत घेताना पत्रकाराला ते जे मुद्दे मांडतात ते त्याच्या डोक्यावरून जाताना दिसतात, कारण ज्या पद्धतीने प्रशांत किशोर तो सगळा विषय समजून सांगतात, प्युअर पॉलिटिक्स. मी मला वाटतं माझ्या ब्लॉगमधून सुद्धा हा विषय अनेकदा हँडल केलेला आहे. त्याच्यामध्ये पॉवर पॉलिटिक्स म्हणजे सत्तेचं राजकारण असतं किंवा ज्याला आपण म्हणतो पार्टी पॉलिटिक्स म्हणजे पक्षीय राजकारण, ह्याच्याशी आपण सगळेजण अतिशय काय म्हणतो त्याला, आपल्याला हे विषय अतिशय माहिती असतात, कारण कुठे ना कुठेतरी ज्या सगळ्या बातम्या वर्तमानपत्रांमधून येतात त्या एक तर सत्तेच्या संघर्षाशी निगडीत असतात किंवा पक्षीय राजकारणाशी निगडीत असतात. परंतु ज्याला प्युअर पॉलिटिक्स म्हणतो आपण, शुद्ध राजकारण म्हणतो, त्याच्याबद्दलचा उहापोह आपल्याला सहसा माध्यमांमधून ऐकायला मिळत नाही. त्याच्यामुळे प्रशांत किशोर जेव्हा प्युअर पॉलिटिक्स वरती बोलतात तेव्हा त्या प्युअर पॉलिटिक्स, शुद्ध राजकारण आणि त्याची तत्व जेव्हा ते सांगतात तेव्हा ती अनेकदा समोरच्या मुलाखतकाराच्याही डोक्यावरून जाताना दिसतात. परंतु त्याचा अत्यंत गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. त्यांचं एक एक जे निवेदन आहे किंवा त्यांनी जे तत्व म्हणून जे मांडतात ते काही फॅक्ट्स सांगतात, आपल्याला डेटा देतात, त्याच्यावरती अतिशय गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. आज मी ज्यावेळेला हा विषय मांडला त्याच्यामध्ये मी शीर्षकामध्ये दिलेला आहे की प्रशांत किशोर थोडेसे आग्रही असतात, त्यांची मतं ठाम आहेत. एखाद्या पक्षाने आपली प्रचार यंत्रणा कशी राबवावी, प्रचार मोहीम कशी राबवावी ह्याच्याबद्दल त्यांच्या समोर अतिशय सुस्पष्ट असं चित्र असतं. आणि ज्या वेळेला असे पक्ष किंवा नेते त्याप्रमाणे वागत नाहीत त्यावेळेला त्याच्याबद्दलची त्यांची मतं सुद्धा तेवढीच तीव्र आहेत असं तुमच्या लक्षात येईल. आणि मग अशा माणसाची मुलाखत ज्या वेळेला बरखा दत्त असेल किंवा NDTV मध्ये पूर्वी काम केलेले जे जैन आहेत ते श्रीनिवास जैन असतील किंवा करण थापर असतील, अनेकांनी मुलाखत घेतलेली आहे. तर या सगळ्यांना प्रशांत किशोर जे बोलतात त्याच्यामधून नेमकं त्यांना हातामध्ये काही लागत नाही, कारण त्यांना जे लागावंसं वाटतं ते प्रशांत किशोर बोलत नाहीत. प्रशांत किशोर यांनी करण थापरला त्या मुलाखतीमध्ये सुनावलं की तुला जे ऐकायचं आहे ते तुला माझ्या तोंडावून ऐकता येणार नाही आणि तू मी जे बोलतो आहे त्याला तू तुझ्या अर्थाचा मुलामा देऊन काहीतरी सांगायला जाशील तर ते मी मान्य करून घेणार नाही. परंतु एवढं सांगून सुद्धा करण थापर हे वारंवार प्रशांत किशोर जे काही गोष्टी सांगत होते त्याच्यावरती मुलामा चढवताना तुम्हाला संपूर्ण मुलाखतीमध्ये त्या दिसतील. आणि म्हणून मग एक वेळ अशी येते की करण थापर आणि प्रशांत किशोर यांचा चांगला संघर्ष होताना दिसतो आणि त्याच्यामध्ये प्रशांत किशोर यांनी अशा प्रकारे थप्पडला करण थापर याला की पूर्ण ज्याला आपण म्हणतो भारतीय लोक ज्यांचे ह्या लिंबू पत्रकारांवरती अतिशय रोष आहे ते सगळे संतोषले असं आपल्याला म्हणता येईल की एक प्रशांत किशोर असा भेटला की त्यांनी करण थापरला कसा थपडून दाखवला बघा.
पण मित्रांनो की ते थापडणं वगैरे बरोबर आहे, प्रशांत किशोर सुद्धा तेवढेच आग्रही असल्यामुळे त्यांनी आग्रह धरला की तू जे सांगतो आहेस ते मी कुठे बोललो त्याचा व्हिडिओ दाखव, नाहीतर तू क्षमा माग आणि हे तुझं निवेदन जे आहे ते मागे घे, असं त्यांनी चांगली तंबी दिली त्याला. त्या करण थापर म्हणाले की असं वर्तमानपत्रातून छापलंय तो पुरावा तुम्ही का नाही ग्राह्य धरत? तर प्रशांत किशोर म्हणाले मी जे बोललो ते तुम्ही काहीही छापता आणि मग ते काहीही छापलेलं आहे त्याच्यावरती आधारित तुम्ही मला प्रश्न विचारता, ही गोष्ट मला चालणार नाही, मी खपवणार नाही. इतकंच नाही तर मी मुलाखतीमधून उठून गेलो म्हणजे मी अति तीव्र प्रश्न विचारून प्रशांत किशोरला कसा परागंदा केला या मुलाखतीतून, हे तुला सुख मी मिळू देणार नाही, असंही त्या प्रशांत किशोरने त्यांना ऐकवलं. त्या ही सगळी शब्दाशब्दी जी आहे ती मित्रांनो बाजूला ठेवा. सगळे लिबरल पत्रकार जे आहेत ते आज प्रशांत किशोरच्या मागे का धावतायत याला महत्व आहे. आणि त्यांचं जे मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगितली ती पार्श्वभूमी लक्षात घ्या आणि मग प्रशांत किशोर काय म्हणतात ते लक्षात घ्या. प्रशांत किशोर यांनी सांगितलं की आजच्या घडीला तरी भाजपला कुठलाही मोठा धक्का बसताना मला दिसत नाही. भारताची उत्तर भाग, भारताचा पश्चिम भाग इथे भाजपला अत्यंत उत्तम मतं मिळणार आहेत आणि उत्तम त्यांची जी तिथे परिस्थिती आहे ती अधिकच मजबूत झालेली तुम्हाला दिसते. या उलट भारताचा पूर्व भाग आणि भारताचा दक्षिण भाग इथे भाजपला गेल्या निवडणुकीमध्ये अजिबात स्थान नव्हतं, परंतु या वेळेला मात्र त्यांना तिथे सुद्धा पाय रोवताना तुम्ही दिसाल. आणि म्हणून गेल्या वेळी त्यांची जी काही संख्या होती त्याच्यामध्ये घट होणं हे अशक्य आहे, अशक्यप्राय आहे, किंबहुना त्याच्यामध्ये झालीच तर थोडीफार वाढ होईल. हे जे प्रशांत किशोर सांगता आहेत ह्याच्यामुळे लिंबू सगळे चरफडलेले आहेत. तुम्हाला माहिती असेल की ही निवडणूक सुरू झाली तेव्हापासून प्रचंड प्रमाणामध्ये मतदानाची टक्केवारी घसरली म्हणून जो एक अपप्रचार सुरू झाला आणि मग ही टक्केवारी घसरली याचा अर्थ सत्तारूढ मोदी सरकार जे आहे त्यांना धक्का देण्यासाठी म्हणूनच मतदार मतदानासाठी उतरले नाहीत किंवा भाजपचे जे मतदार आहेत ते उदासीन राहिले, येतायत ना मोदी निवडून, मी कशाला जाऊ मतदानाला असं म्हणून बाजूला राहिले आणि टक्केवारी घसरली, अशी एक स्टोरी निर्माण करण्यात आली होती. त्या प्रशांत किशोर यांनी त्यालाही चेत देत म्हटलं की अशा प्रकारे जेव्हा मतदान घसरतं तेव्हा ते सत्ताधारी पक्षाला धक्का देऊन जातं. अशा पद्धतीचं जे संख्याशास्त्र तुम्ही सांगता आहात त्या सिद्धांताला कुठेही डेटामधून पुष्टी मिळू शकत नाही, कितीही तुम्ही निवडणुका मागेपर्यंत जा. आणि अर्थात त्यांनी दुसरंही सांगितलं की एकंदरीतच मतदानाची जी टक्केवारी आहे ती फारशी बदललेली नाहीये, एखादा टक्का इकडे तिकडे काही ठिकाणी तर मतदान वाढलेलंही तुम्हाला दिसेल. त्यामुळे हा जो तुमचा हायपोथिसिस आहे तो कसा चुकीचा आहे हे ठासून सांगणारे प्रशांत किशोर हे एकमेव तज्ज्ञ आहेत. आणि मग त्यांनी असंही सांगितलं की योगेंद्र यादव जे म्हणतात की भाजपचे सीट्स कमी होतील आणि 268 होतील, तर त्यांनी प्रश्न विचारला की 268 म्हणजे काय? 4 जागा 272 ला जर का बहुमत, म्हणजे त्यांचं म्हणणं पूर्णपणे मान्य जरी केलं तरी देखील पंतप्रधान तर मोदीच होणार आहेत. मग ही जर का परिस्थिती असेल तर तुम्ही मोठा धक्का बसला हे कुठून म्हणता आहात? अशा पद्धतीचे अनेक प्रश्न त्यांनी विचारलेले दिसतात. तेव्हा लिबरल्स जे आहेत ते चिडलेत का लक्षात घ्या. करण थापरनी सुद्धा त्यांना वाकड्यात जाऊन प्रश्न कशासाठी विचारले हा मुद्दा आहे. त्याच्यामधल्या काही ज्या बाबी मला समजल्या सांगायचा मी प्रयत्न करते आहे. एक तुम्ही बघितलं असेल की साधारणपणे 5व्या फेरीनंतर प्रशांत किशोर यांनी मुलाखतीचा झपाटा लावलेला आपल्याला दिसतो. आणि ह्या 5व्या फेरीनंतरची 6वी आणि 7वी फेरी आहे त्याच्यामध्ये आम आदमी पक्षाचा दिल्ली आणि पंजाब मधला जो प्रांत सगळा होता तिथे मतदान होणार होतं. आणि मग हे लिबरल्स कशाला चरफडले तुमच्या लक्षात येईल की मोदी सरकारला धोका नाही, मोदी सरकार पुन्हा एकदा निवडून येणार अशी चिन्ह दिसतायत. हे जेव्हा प्रशांत किशोर सांगत होते तेव्हा पंजाब आणि दिल्ली मधलं जे अस्थिर मतदार आहे, जो 22-22% मतदार मी जो म्हटला की जो शेवटच्या क्षणी आपलं मत कुठे द्यावं ह्याचा विचार करतो, त्या मतदारावरती ह्या सगळ्या बोलण्याचा विपरीत परिणाम होईल आणि आपल्याला हवे तसे मत जे आहेत ती आम आदमी पक्षाकडे किंवा काँग्रेसकडे वळू शकणार नाहीत ह्या अत्यंत महत्वाच्या प्रांताबाबत. आणि म्हणून ह्या आशंकेने सगळे लिबरल्स जे आहेत ते चडफडत का होईना प्रशांत किशोर यांच्या मुलाखती घेत आहेत आणि त्यांना आडवे तिडवे प्रश्न विचारून कसंही का होईना ते कसे खोटारडे आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. अर्थात प्रशांत किशोर हे कसलेले खेळाडू आहेत आणि कुठल्याही पद्धतीने प्रश्न त्यांच्याकडे फेकला तरी त्याचं उत्तर कसं द्यायचं ह्याचं परफेक्ट भान जे आहे ते त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी कोणालाही दाद दिलेली तुम्हाला दिसणार नाही. उलट पक्षी त्यांचं जे म्हणणं आहे ते त्यांनी शेवटपर्यंत तसंच्या तसं मांडलेलं तुम्हाला दिसेल. तेव्हा दोन गोष्टी आहेत, एक तर मोदी सत्तेवर येणार, त्याच्यामध्ये काही फरक घडणार नाही हे प्रशांत किशोर सांगतायत. पूर्व आणि दक्षिणेला भाजपची संख्या वाढेल म्हणून ते सांगतायत. आणि हे सगळं त्यांनी कधी सांगितलं? तर 6व्या आणि 7व्या फेरीच्या सुमुहूर्तावरती सांगितलं. आणि ही त्या लिबरल्सची अत्यंत चढफड व्यक्त करण्याची जे पॉइंट्स आहेत ते ह्याच्यातले आहेत. ह्याही पेक्षा जो मोठा पॉइंट आहे मित्रांनो, आणि तो तुमच्या आज लक्षात येणार नाही, परंतु त्याच्यावरती मी स्वतंत्र व्हिडिओ करेन. प्रशांत किशोर हे नेमकं आव्हान कोणाला देत आहेत? प्रशांत किशोर आव्हान नेमकं कोणाला देत आहेत? एका बाजूनी पंतप्रधान मोदी मुलाखती देत आहेत, दुसऱ्या बाजूनी प्रशांत किशोरच्या मुलाखती चाललेल्या आहेत. आणि ही जी टसल आहे, ही जी चढाओढ आहे, ही या दोन व्यक्तिमत्वांपर्यंत पोहोचणार का, हा खरा प्रश्न आहे. त्याचा मुहूर्त काय असणार आहे हा खरा प्रश्न आहे. त्याच्यावरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. परंतु आजच्या घडीला तरी करण थापरला जी त्यांनी थप्पड मारली प्रशांत किशोरनी, त्याच्यावर लिंबू चढपडलेले नाही, तर त्यांनी आपण जी सगळी बना बनाई जी स्टोरी आहे, बना बनाई स्टोरी, त्याला छेद दिला, ह्याची चरफड जास्त आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं जे सहकार्य आहे हे असंच द्विगुणित राहू द्या. धन्यवाद.